नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय आहे माहिती आहे का? तर मस्तपैकी बघितलं का, इकडं आईचं चाललेलं आहे जेवण. काय खाती या?
ये जेवायला.
काय खाती?
भाजी.
कशाची?
मेथीची.
मेथीची. आणि हे कशाची केली आहे?
शिपू चुका केलाय.
मेथीची भाजी केली. आणि हे बघा, इथं शिपू चुका केला या. आणि इकडं पिल्लू, पिल्लूने तर बघितलं का अवतार कसला केलाय, बघितलं का? हा बघा अवतार कसला केलाय. आणि दादासाहेबांचं जेवण झालंय, बघितलं का? दादांचं जेवण झालंय. हा का दादाला असं बादली हात धुवायला, ताट, भाकर, साखर, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं. दादा जेवला का?
जेवलो की.
जेवला का?
हा.
काय खाल्लं?
कोणती सवय काय?
हा.
काय काय मला कळलं ती.
आ?
मला कळलं नाही, चांगलं होतं कालवण.
हा.
पण मला नाही कळलं काय होतं.
भाजी, भाजी आंबाड्याची.
लोक लय भारी होती.
आंबाड्याची भाजी.
नुसती पिलोच मी.
शाबाश. भाकर खाल्ली का नाही मग?
दोन घास खाल्ले.
आणि तंबाखू खाऊ नका, त्या डॉक्टरने सांगितलंय. ते डॉक्टर म्हणला दादा तंबाखू खात्यात का? मी म्हणलं नाही तर खात. ते डॉक्टर म्हणला त्या तंबाखूने संडास होत नाही.
होय.
हा, ती तंबाखू संडास घट करते या.
कमी करू.
कमी नाही, ती बंद करा म्हणती.
बंद नाही व्हायची ना.
कवा व्हायची बंद मग?
कवा महाग गुरं राखीत होतं तापसनं खातोय ना मग.
लय मोठं काम आहे मग.
हा.
लय मोठं काम केलंय.
हा.
आहे का नाही?
हो काय.
हा, बर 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 बर.
आणि कुठं गेलता तू?
काय? कोण कुठं नाही.
नजर पाडणार.
इथंच आहे की. बरं असून द्या मित्रांनो, तर काय आहे, म्हाताऱ्या माणसांचं चालायचं असंच.
गेला जा.
आ.
गेली आता.
हा हा.
आणि गडबड होती.
हा थांबा, नेत ए छको, ती बाहेर काढ आणि इथं ठेव एका साईडला. ठेव इथं ठेव ती परात, ते दादाचं सगळं काढून इकडं ठेव, इकडं ठेव. इकडं बघितलं का, इकडं पाट पाट हे सगळंच आहे काढून ठेवलंय. काय काय हो का, कशात बसलाय बघितलं? खोक्यात बसलाय, खोक्यात. काय लाका खोक्यात बसतोय आणि काय करतोय या? आ? आणि हे बघा, आज तुम्हाला सांगतो, हे लेपाटे शिवलं या. आणि हा बघा, हे एक शिवलं या, दोन दोन लेपाट्या शिवून टाकले ती. आणि हे असं चौखडा आहे आपला, बघितला का? एवढं बारीक घर घेत असतो आपण तेव्हा तुम्हाला सांगतो 200 रुपये, कुठं कुठं 350 400 रुपये शिलाई, पण आपल्या इकडे देत नाही ती, त्यामुळं अवघड खेळ आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, कार्तिकीची सहल तुम्हाला सांगतो जायची कुठंतरी फिरायला. कार्तिकीची सहल जाणार आहे कुठंतरी फिरायला. तर कुठं जाणार आहे आणि का जाणार आहे, कशी जाणार आहे? कार्तिकीने बापाला म्हणले, बाप् वहिनीला म्हणली कार्तिकी, मम्मी म्हणली होती गेल्या वेळेस सलीला गेली नाही, म्हणजे वहिनी आमच्या म्हणले की गेल्या वेळेस सलीला कार्तिकी गेली नाही, ह्या वेळेस सलीला कार्तिकीला लावा भाऊजी. मग इकडून ये, इथे ये, इथे ये, अंधार पडतोय तोंडावर, इकडे ये तू, इथे ये की. आणि सहलीला लावा. तर मग विषय तुम्हाला सांगतो, तिथं 2000 रुपये भरायचं होतं. मग कार्तिकीला म्हणायचं थांब जरा, पैसे नियोजन करू आपण, जाऊ, तुला लावतो, काही पण असून ते तुला लावलं म्हणजे बस ना. मग वहिनींनी बाप्पाला सांगितलं, मोठ्या भावाला सांगितलं आणि सहलीचं नियोजन तुम्हाला सांगतो केलं. बाप्पानी लगेच पैसे पाठवलं कार्तिकीला. कार्तिकीला म्हणलं तुला सहलीला जायचं नसलं तर पैसे मला माघारी पाठवायचं, हा आता सांगतोय तुला, होय. <laughs> तर म्हणलं ठीक आहे चालतंय. पण कार्तिकीची सहल फिक्स झालेली आहे आणि कार्तिकी सहलीचं आज आज
माझ्या एकटीचीच नाही हो,
सगळ्यांचीच आहे. पण बघितलं का इथं कार्तिकीच्या शाळेतनं तुम्हाला सांगतो असं लेटर पत्र दिलंय, लेटर काय लेटर आहे तर तुम्हाला आता हे वाचून दाखवते कोमल मस्तपैकी. आता वाच ग कोमल, काय काय लिहिलंय ते.
वाचायचं खडा खडा तर येतं माझ्याकडे दिलंय.
वाचायचं खरा खरा, मला नाही येत वाचायला.
काय येत नाही?
नाही येत.
श्री केशव नवनाथ वाघमारे, पोपळ, तालुका करमाळा, जिल्हा.
वर्ण वर्ण वाचायचं, खालनं नाही.
ती काय शाळेचं नाव आहे?
नाही नाही, वाच वर्ण, तीच कळतंय माणसांना.
उभया.
वर्ण वाच, सगळं वाचायचं, काय सोडायचं नाही त्यात.
अयो.
हां.
काय शैक्षणिक सह कोल्हापूर दर्शन सन 2024-25. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पोपळज, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. सहलीस पाठवण्याबाबत पालकांचे संमतीपत्र. प्रति माननीय मुख्याध्यापक, जी.प. शाळा, पोपळज, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माननीय महोदय, माननीय श्री केशव नवनाथ वाघमारे, राहणार पोपळज, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या संमतीपत्राद्वारे असे लिहून देतो की माझा पाल्य कार्तिकी केशव वाघमारे, इयत्ता चौथी, हिस कोणताही शारीरिक अथवा मानसिक आजार अथवा त्रास नाही. तिच्यावर कोणत्याही स्वरूपाचे वैद्यकीय उपचार सद्यस्थितीत चालू नाहीत. आमच्या शाळेने शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये एका दिवसाची नियोजित सहल आयोजित केली आहे. त्याचा मार्ग पुढीलप्रमाणे आहे. पोपळज ते पंढरपूर, कोल्हापूर, कणेरी मठ, ज्योतिबा, पन्हाळा आणि परत स्वगृही पोपळज असा आहे. सदर सहल ही ऐच्छिक स्वरूपाची असून सहलीस येण्याबाबत आमच्यावर कोणत्याही स्वरूपाची सक्ती करण्यात आलेली नाही. सर्वांच्या राहण्याची जेवणाची सोय व्यवस्था कशी केली आहे याबाबत माहिती देण्यात आली आहे.
सहलीपूर्वी व सहलीनंतर माझ्या पाल्यास शाळेपर्यंत ने आण करण्याची जबाबदारी माझी राहील असे मी आश्वासित करतो. वरील ठिकाणी जाणाऱ्या शाळेच्या एकदिवसीय सहलीसाठी मी स्वखुशीने व स्वतःच्या जबाबदारीवर परवानगी देत आहे. सहलीस माझी मनपूर्वक संमती आहे. स्वाक्षरी विद्यार्थिनीची कार्तिकी वाघमारे. इकडं पालकांची स्वाक्षरी, मोबाईल नंबर. शाळेने तयार केलेल्या सहली संदर्भात व्हॉट्सअप ग्रुपवर सहलीचे अपडेट कळवले जातील. विद्यार्थ्यांना मोबाईल आणण्यास सक्त मनाई आहे. सहलीदरम्यान आपल्या पाल्यास संपर्क साधायचा असल्यास शिक्षकांचे मोबाईल नंबरवर संपर्क साधण्यास परवानगी आहे. <laughs> मुलांबरोबर कोणत्याही प्रकारच्या मौल्यवान वस्तू देणे टाळावे. उदाहरणार्थ सोन्याचे दागिने, किमती घड्याळे, फोटो, कॅमेरा.
हां, तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने कार्तिकेचं नियोजन चालू आहे. आता हे बघितलं का पोर हाका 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 कसं हातावरच, आता ज्या हातात मोबाईल धरलाय त्या हातावर हाका, बघितलं का कसा लोंब काढतो या.
तिकडून या, तिकडून या.
सर बाबू सर, इकडे ऐक ऐकडे ऐकडे ऐकडे, तू दिसतोय, तू दिसतोय, ऐकडे.
अयो, अयो, अयो.
अयो, कसलं केलंय रे पिलेन तोंड तोंड कसलं केलंय बघितलं का?
काय खाल्लंय? पपई पपई खाऊन आलाय.
हे अशा पद्धतीने कोमलने वाचून दावलंय कार्तिकी कुठं कुठं जाणार आहे, कशी कशी जाणार आहे.
खाऊन आलो.
तर मित्रांनो, तारीख काय फिक्स नाही त्यातली, किती तारीख आहे?
तारीख नाही माहित.
फाडलं इथं पान.
फाटलेलंच आहे. कर ना साईडला हो ना तिकडं ते पोरग कसं करतंय.
फाटलेलंच आहे वय. काय गड्या अवघडच खेळ आहे गड्या, फाटलेलंच आहे. तर मित्रांनो, कार्तिक आता मस्तपैकी जाती आता सहलीला, तर जाऊ द्या कुठं कुठं जाणार आहे.
बाहेर फिरायला जायचं असतं, त्यामुळं जबाबदारी असते शिक्षक लोकांवर, त्यामुळे मौल्यवान वस्तू कुठं काय हे न्यायचं नसतं.
मग काय, मग काय सोनं चांदी हे असं कुठं हरवलं, कुठं पडलं, कोणी घेतलं तर काय मेळ लागतंय का?
आपण बॅगेत ठेवून बाहेर फिरायला जातो. हम्म.
तर असून द्या मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ थोडक्यातच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.